जेवण म्हणजे फक्त पोट भरणं नसून ते चविष्ट आणि आरोग्यदायी हवं. म्हणूनच साई जीवन कोल्ड प्रेस्ड ऑइल बनवलंय सर्वोत्तम शेंगदाण्यांपासून. ना केमिकल्स ना उष्णता, झिरो कोलेस्ट्रॉल आणि ट्रान्सफॅट फ्री. प्रत्येक थेंबात शुद्धता, चव आणि आरोग्य. म्हणजेच तुमच्या हृदयासाठी आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी उत्तम. आजच साई जीवन निवडा, कारण आरोग्याला शॉर्टकट नसतो.
राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई, एकूण अठरा लाख अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने गारगोटी, बांदा आणि आंबोली या ठिकाणी सापळा रचून गोवा बनावटीच्या बेकायदेशीर दारूची वाहतूक करणाऱ्या तिघांना ताब्यात घेतलं. प्रवीण गायकवाड, योगेश मस्कर, अनंत मेस्त्री यांच्याकडून सहा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा गोवा बनावटीचा मद्यसाठा आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेली तीन चारचाकी वाहने असा एकूण अठरा लाख अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून गोवा राज्यातून अवैधरित्या महाराष्ट्रात गोवा बनावटीचा मद्यसाठा घेऊन येणाऱ्या वाहनांवर नजर ठेवली जात आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाला गारगोटी, बांदा ते आंबोली या मार्गावरून बेकायदेशीर गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पथकाने या ठिकाणी सापळा रचत प्रवीण गायकवाड, योगेश मस्कर, अनंत मेस्त्री या तिघांना अटक करत एकूण अठरा लाख अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर, निरीक्षक किरण पवार, दुय्यम निरीक्षक Y N Phantagare, R M Patil, S P Doiphode, सहाय्यक दुय्यम निरीक्षक सुरेश भंडारे, सुहास शिरतोडे, मारुती पवार यांच्यासह आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.